नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण दिवाळी स्पेशल वसुबारस स्पेशल रांगोळी काढणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही, मी छान अशी गाय आणि वासरासहित जे ती रांगोळी काढली. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली हे सांगायला अजिबात विसरू नका. त्यानंतर संध्याकाळी आपण पूजासुद्धा करून घेतलेली आहे. तर सगळ्यात पहिले मी ते छान डेकोरेशन करून घेतलं. त्यानंतर दिव्याची सुद्धा पूजा केली आणि दिवा लावून घेतलेला आहे. इथे हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर दिवे लावून घेतले. तर इथे एक तुपाचा आणि एक तेलाचा असा दोन्ही दिवे लावलेले आहेत. त्यानंतर सगळ्यात पहिले आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेणार आहोत, कारण गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे आणि त्यांच्या जे आहे ती पूजा केली तर आपले सर्व कार्य जे आहे ते सफल होतात. त्यामुळे सगळ्यात पहिले गणपती बाप्पाची छान पंचोपचार पूजा करून घेतलेली आहे आपण. त्यांना हार घातला, फुलं वाहून घेतले, हळदी कुंकू सगळं वाहून घेतलेलं आहे आणि त्यांची पूजा केली. त्यानंतर आपण बाळकृष्णाची सुद्धा स्नान घालून घेतलं, त्यांचे सुद्धा छान कपडे घालून त्यांची सुद्धा अशी पूजा करून घेतलेली आहे. आता तुमच्याकडे जर गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर ती ठेवू शकता किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही सुपारी ठेवली तरी सुद्धा चालेल आणि त्यांची सुद्धा पूजा पण करू शकता. तर प्रत्येकाच्या घरामध्ये अशी गाय आणि वासराची एक छोटीशी मूर्ती असते, तर आपण तिची प्रतिकात्मक म्हणून पूजा करायची असते. आता गावाकडे जे आहे ते गाय आणि वासरू असतात किंवा जवळ तुमच्या एखादा गोठा असेल तिथे जाऊन गाय वासराची पूजा केली तिथे खूपच जे आहे ते महत्त्वाची आहे, कारण गाईला हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. तिच्यापासून मिळणारं शेण, गोमूत्र किंवा दूध हे खूप महत्त्वाचं आहे प्रत्येकासाठी. त्यामुळे तिच्यासाठी हा आदरातिथ्याचा एक दिवस आहे, आभाराचा दिवस आहे, म्हणून आपण ही पूजा करतो. तर इथे पाहू शकता आपण गाय वासराची सुद्धा मी छान पूजा करून घेतली आणि मूर्ती खूप मस्त मिळाली होती मला, पाहिल्या क्षणी अगदी आवडली. तर इथे सुद्धा छान पूजा करून घेतलेली आहे मी. त्यानंतर नैवेद्याला जे ते आपण आजचा जो तो उपवास असल्यामुळे आपण फराळाचं काही ठेवू शकतो. मग इथे आपण थोडंसं खडीसाखर ठेवली तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही फराळाचं एखादं फळ ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी थोडंसं जे ते खजूर ठेवलेली आहे आणि त्याचप्रमाणे एक डाळिंब ठेवलं आणि नैवेद्य अर्पण केला. त्यानंतर मी छान व्यवस्थित आरतीसुद्धा करून घेतलेली आहे आणि आजच्या जे आहे ते दिवाळीच्या सणाला छान मस्त सुरुवात झालेली आहे. त्यासोबत मी काही फराळाचे पदार्थसुद्धा केलेले आहेत, ते सुद्धा रेसिपी लवकर तुमच्यासोबत शेअर करते. आता इथे आपण आरती करून घेतली. आरती झाल्यानंतर आजच्या दिवसापासून आपण दिवे लावायला चालू करतो, त्यामुळे मी चार पाच दिवे सुद्धा आज लावलेले आहेत आणि हे दिवे सुद्धा आजपासून आपण चालू करायचे. मी आज पाच दिवे लावून घेतले आहेत अंगणामध्ये तुळशीजवळ आणि बाकी ठिकाणी जे आहे ते आपण दिवे लावून घेतले. तर तुम्हाला आजची आपली पूजा किंवा आजची रांगोळी कशी वाटली, आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला हे नक्की कळवा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे इतरांना सुद्धा आपले व्हिडिओ हे कसे वाटतात ते कळेल आणि मला सुद्धा एक जे आहे ते प्रेरणा मिळेल की या व्यतिरिक्त मी तुम्हाला अजून काय नवीन दाखवू शकते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.